महाराष्ट्राने मतदान केले की EVM ने केलंय, हा एक मोठा प्रश्न आहे.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल आज जाहीर झाला. या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. माध्यमांशी संवाद साधताना उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालाबद्दल शंका व्यक्त केली आहे. ते वरळीमधून उभे होते. मुंबई आणि संपूर्ण राज्यासाठी हा मतदारसंघ हाय व्होल्टेज होता. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे उमेदवार मिलिंद देवरा यांच्या विरोधात त्यांनी रणशिंग फुंकलं होतं. अखेर आज मतमोजणीत त्यांचा दारुण पराभव झाला आणि आदित्य ठाकरे 8,408 मतांनी विजयी झाले. शिवसेनेचे वरिष्ठ नेते, युवा नेते, मित्रपक्ष सर्वांचे आभार मानतो. निष्ठावंत म्हणून सर्वांनी काम केलं, असं आदित्य ठाकरे म्हणाले. लोकसभेनंतर महाराष्ट्रात विधानसभेला कुठे कमी पडलात का, असा प्रश्न विचारला असताना यावर आदित्य ठाकरे म्हणाले की हा तोच महाराष्ट्र आहे ज्यानं आम्हाला लोकसभेला आशीर्वाद दिला. महाराष्ट्रात लाट दिसत होती, पण तसं घडलं नाही. हे मतदान महाराष्ट्रानं केलंय की EVMनं, हा मोठा प्रश्न आहे. यावर आम्ही चर्चा करू. जे निकाल अपेक्षित होते तसे आले नाहीत. EVMनं किती प्रचार केला हे बघावं लागेल. काँग्रेसचे मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेले दिग्गज नेते पडले, त्यावर हा निकाल अपेक्षित नाहीये, म्हणून टेक्निकल चर्चा होणं गरजेचं आहे, असं उत्तर आदित्य ठाकरे यांनी दिलं. Bureau report, Maharashtra news 24.